नमस्कार, मी बजरंग आरकुले, ARADHANA GLOBAL SERVICESच्या training सेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण जो टॉपिक शिकणार आहोत त्याचं नाव आहे CSC introduction. म्हणजे CSC नेमकं काय आहे त्याबद्दल आपण आज माहिती शिकणार आहोत. CSC ह्या तीन अक्षरांचा लॉंग फॉर्म होतो कॉमन सर्व्हिस सेंटर. CSC ही एक केंद्र शासनाचीच कंपनी आहे. ह्या कंपनीचा उद्देश ग्रामीण भागातील जनतेला स्थानिक पातळीवर विविध सुविधा उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. म्हणजेच काय की ग्रामीण भागातील काही युवक युवती असतील, जर त्यांना काही बिझनेस करायचा असेल तर ते CSCच्या माध्यमातून आपलं एक शॉप स्वतःच्या गावामध्ये एस्टॅब्लिश करू शकतात आणि त्या शॉपच्या माध्यमातून विविध सर्व्हिसेस त्या स्थानिक पातळीमधील नागरिकांना देऊ शकतात. उदाहरणार्थ जसे की काही गावातील लोकांना पीक विमा भरायचा असेल किंवा काहींना मोबाईल रिचार्ज करायचा असेल किंवा तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की कुणाला आपल्या खात्यामध्ये पैसे टाकायचे असतात पण बँक तालुक्याच्या ठिकाणी असतात, तिकडे जायचं नसतं, तर ते सुद्धा CSCच्या माध्यमातून करू शकतात. कुणाला जर का पैसे आले असतील, ते काढायचे असतील तर ते सुद्धा CSCच्या माध्यमातून करू शकतात. पॅन कार्ड काढणं किंवा आधार कार्ड मध्ये बदल करणं किंवा नवीन आधार कार्ड काढणं, अशा भरपूर सर्व्हिसेस आहेत की ज्या सर्व्हिसेस आपण ह्या CSCच्या माध्यमातून देऊ शकतो. ग्रामीण भागातील हे जे कोणी उद्योग करणारे जे कोणी व्यापारी आहेत, जे ह्या नागरिकांना सर्व्हिसेस देऊ इच्छितात, ते आपापल्या ठिकाणी देऊ शकतात. आणि मला असं वाटतं की तुम्ही जे काही इथे ट्रेनिंग घेत आहात, CSC नेमकं काय, तुम्ही प्रत्येकाने कधी ना कधीतरी CSCच्या दुकानामध्ये जाऊन तिथल्या सुविधेचा लाभ घेतलेला आहेच. आपल्याला ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकायचं आहे की नेमकं हे जे CSC ID holders असतात ते ह्या CSC IDच्या माध्यमातून कशा पद्धतीनं लोकांना सेवा देतात, म्हणजे CSC IDची नेमकी वेबसाईट कशी असते, कशा पद्धतीने ते लॉग इन करतात, CSC IDच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या सर्व्हिसेस कशा पद्धतीने देतात, ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला आज माहिती घ्यायची आहे.
त्यासाठी मी तुम्हाला वेबसाईटमध्ये म्हणजे CSC च्या वेबसाईटवर जाऊन तिथे CSC ID log in करून तिथल्या एक दोन सर्व्हिसेसचं मी तुम्हाला उदाहरण देणार आहे की त्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने ते जे CSC ID holders आहेत लोकांना सेवा कशा पद्धतीने देतात. तर मी त्यासाठी ह्या स्क्रीनवर आलेलो आहे. स्क्रीनवरच तुम्हाला सांगतोय की बघा आपण CSC ID कशा पद्धतीने करू शकतो. बघा, ही आपली स्क्रीन आहे. स्क्रीनवर आल्याच्या नंतर मला माझं CSC log in करायचं आहे, तर ते कशा पद्धतीने करू शकतो. इथे पहा, क्रोमचं ब्राउझर आहे. क्रोमच्या ब्राउझरवर मी इथे येणार. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ऍक्सेस करू शकता किंवा पीसी मध्ये सुद्धा. मी इथे क्रोमच्या ब्राउझरवर येणार, इथे क्लिक करणार. क्लिक केल्याच्या नंतर इथे या पद्धतीने आपल्याला विंडो ओपन होते. विंडो ओपन झाल्याच्या नंतर मी इथे आराधना सर्व्हिसेसला क्लिक करेल. इथे गुगल सर्च बार येतो. गुगल सर्च बार आल्याच्या नंतर मी इथे क्लिक करेल आणि टाईप करेल CSC log in. CSC log इनला क्लिक केल्याच्या नंतर इथे सर्वात पहिली जी वेबसाईट येते digitalseva.csc.gov.in नावाची वेबसाईट आहे. तिथे मी क्लिक करेल, CSC log इनला क्लिक करेल. CSC log इनला क्लिक केल्याच्या नंतर जी विंडो आपल्या समोर ओपन होते ती विंडो या प्रकारे असेल, या प्रकारची विंडो असेल. त्यामध्ये आपल्याला इथे एक CSC log इनचा ऑप्शन इथे दिसेल आपल्याला. इथे लॉग इनचा ऑप्शन दिसतोय पहा, इथे ह्या उजव्या साईडला, उजव्या बाजूला इथे लॉग इनचा ऑप्शन आहे. मी इथे लॉग इनला क्लिक करेल. लॉग इनला क्लिक केल्याच्या नंतर ते तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड विचारतात. युजर नेम दिसतायत, पासवर्ड विचारतायत. त्यानंतर इथे रेग्युलर तुम्हाला माहिती आहे की कॅप्चा विचारला जातो आणि साइन इनला क्लिक करायचं. तर ऑलरेडी एक CSC ID आम्ही काढलेला आहे. तो CSC ID इथे मी टाकणार, नंतर त्या CSC ID चा पासवर्ड टाकणार, कॅप्चा टाकून नंतर लॉग इन करणार, मग CSC चा ID he log in होऊन जाईल. मी इथे CSC ID already type करून ठेवलेला आहे. हा आहे CSC ID 162372370017. यावर मी डबल क्लिक करेल, राईट क्लिक करेल, कॉपी करेल. तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही हे तुम्ही सुद्धा डायरेक्टली टाईप करू शकता. मी इथे आल्याच्या नंतर CSC ID इथे येईल आणि इथे मी पेस्ट करेल. CSC ID paste केल्याच्या नंतर इथे खाली तुम्हाला पासवर्ड विचारला जाईल. पासवर्ड मी इथे CSC ID password type करेल. पासवर्ड मी टाईप केला. त्यानंतर इथे मला कॅप्चा विचारला आहे. मी कॅप्चा इथे एंटर करेल. कॅप्चा इन the sense तुमच्या समोर जे काही अंक दिले असतात तेच अंक इथे टाईप करायचे. त्यानंतर साइन इनला मी क्लिक करेन. साइन इनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर CSC ID log in होईल. आता CSC ID log in window दिसल्याच्या नंतर तुम्हाला समोरच तुमचं प्रोफाईल दिसल, तुमचं वॉलेट बॅलन्स दिसल, त्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस सुद्धा तुम्हाला समोरच दिसतील. हे पहा, मी इथे लॉग इन केल्याच्या नंतर वेळ घेत आहे, त्यातलं हे पहा आपल्या समोर विंडो ओपन झालेली आहे. विंडो ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या सर्व्हिसेस, ऍग्रिकल्चरशी रिलेटेड सर्व्हिसेस दिसत आहेत तुम्हाला, बँकिंगशी संबंधित, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की बँकिंगमध्ये पैसे काढणं, पैसे टाकणं किंवा नवीन अकाउंट ओपन करणं ह्या सुद्धा सर्व्हिसेस CSC मधून देता येत शकतात. गव्हर्नमेंटच्या सुद्धा आहेत, वेगवेगळ्या एक्झाम घ्यायचे असतील, वेगवेगळे कॉलेजेस उभा करणं, खूप साऱ्या गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेस आहेत. इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला एखादी नवीन पॉलिसी काढायची असेल ती सुद्धा CSCच्या माध्यमातून तुम्ही करू शकता किंवा सर्व प्रकारच्या इन्शुरन्सच्या कंपन्यांचे प्रीमियम सुद्धा भरू शकता तुम्ही. इलेक्ट्रिसिटी, तुम्ही लाईट बिल सुद्धा ह्या CSC IDच्या माध्यमातून भरू शकतात. ठीक आहे. त्यानंतर फास्टॅग, तुम्हाला माहिती आहे फास्टॅग म्हणजे काय, जे कारला टोल लागत असतो तर तो टोल भरण्यासाठीचं जे ऍप्लिकेशन आहे त्याला फास्टॅग म्हटलं जातं. ते फास्टॅग रिचार्ज करू शकतात तुम्ही या पद्धतीनं. इथे टेलिकॉम आहे, इथे तुम्ही मोबाईल रिचार्ज सुद्धा करू शकता. अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस भरपूर, अशा 300 पेक्षा जास्त सर्व्हिसेस इथे आहेत. इथे लेफ्ट साईडला जर का तुम्ही आलात तर इथे वेगळं पॅनल आहे. इथे लेफ्ट साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल इथे प्रोफाईल, माय प्रोफाईल, इथे माय प्रोफाईल आहे म्हणजे नेमका CSC ID कोणाचा आहे. तिकीट म्हणजे जर का तुम्हाला CSC संबंधित जर का काही प्रॉब्लेम असेल तर तो CSC ला तुम्ही या तिकीटच्या माध्यमातून सांगू शकता की मला हे प्रॉब्लेम आहे किंवा मला ही सेवा तुमची पाहिजे, तर तिकीटच्या माध्यमातून तुम्ही ती पुढे मांडू शकतात. त्यानंतर इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, CSC related जे काय कॉन्टॅक्ट, जसं की स्टेटशी रिलेटेड कॉन्टॅक्ट आहेत, व्हर्टिकल म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काय कॉन्टॅक्ट आहेत तेच कॉन्टॅक्ट सुद्धा इथे दिलेले आहेत. मी जर इथे येऊन जर का माय प्रोफाईलला क्लिक केल्याच्या नंतर हा इथे नाव येतं की CSC ID कोणाचा आहे, इथे त्याचा email address, mobile number, date of birth, ह्या सर्व गोष्टी, bank details, PAN card details, ज्याचा CSC ID आहे त्याच्या सर्व डिटेल्स इथे येऊन जाते. कुणाला त्याचा पासवर्ड चेंज करायचा असेल पासवर्ड चेंज करू शकतात, पिन चेंज करायचा असेल पिन सुद्धा या ठिकाणाहून चेंज करू शकतात. आता हे मी थोडक्यात ओव्हरलुक तुम्हाला सांगितलेलं आहे CSC IDचं. आपल्याला एक मी ट्रायल म्हणून तुम्हाला असं दाखवते की जर का तुमच्याकडे एखादा कस्टमर आला आणि तो म्हटला की मला माझं मोबाईलचं रिचार्ज करायचं आहे, तर ते तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, त्याचं एक सॅम्पल उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो. या इथे बघा, मी इथे वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिसतात तुम्हाला वरती, तर मोबाईल रिचार्ज ऑप्शन हे टेलिकॉम मध्ये येतं. मी इथे टेलिकॉमला इथे येईल, टेलिकॉमला इथे क्लिक करेल. टेलिकॉमला क्लिक केल्याच्या नंतर माझ्या समोर जेवढ्या कोणत्या टेलिकॉमच्या कंपन्या आहेत सर्व कंपन्यांची नावे येतील. त्या कंपन्यांची नावं घेण्यासाठी मला इथे वेगळे ऑप्शन आहेत, जसं की मोबाईल प्रीपेड आणि मोबाईल पोस्टपेड. जर का तुमच्याकडे लँडलाईन असेल तर लँडलाईनला क्लिक करू शकता किंवा तुम्ही इंटरनेट कनेक्शन घेतलं असेल, इंटरनेट कनेक्शन सुद्धा तुम्ही इथून त्याचं बिल पे करू शकता. इथे मोबाईल प्रीपेड आहेत, माझा फोन मोबाईल प्रीपेड आहे त्यामुळे मी मोबाईल प्रीपेडला क्लिक करेन. इथे वेगवेगळ्या कंपन्यांची नावं येतील. तुमचं एअरटेलचं आहे का BSNL, Jio का वोडाफोनचा आहे का BSNL, MTNL, इथे ती कंपनी तुम्हाला चूज करायची. उदाहरणार्थ मी माझी एअरटेल कंपनी चूज केली. इथे त्याने विचारले की तुम्हाला ज्याचा रिचार्ज करायचा आहे त्याचा मोबाईल नंबर इथे एंटर करा. मी इथे मोबाईल नंबर एंटर करेल. मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर इथे मोबाईल रिचार्जचे वेगवेगळे प्लॅन येतील. तुम्हाला डाटाचा प्लॅन घ्यायचा आहे का तुम्हाला इंटरनॅशनल कॉलचा घ्यायचा आहे, ISD घ्यायचा आहे तुम्हाला, का इंटरनॅशनल रोमिंग घ्यायचं आहे का अनलिमिटेड कॉलचं घ्यायचं आहे. जर का मी अनलिमिटेड कॉलचा जर का प्लॅन पाहिले त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स येतात. 409चं रिचार्ज आहे, 28 दिवसांची त्याची व्हॅलिडिटी असेल आणि त्याच्याबद्दल त्या प्लॅनच्या बद्दल डिटेल्स पूर्णपणे. पुन्हा आणखीन खाली आलो मी, 449चा प्लॅन आहे, 28 डेज व्हॅलिडिटी, त्याच्याबद्दल डिटेल्स. जर का मला 489चा प्लॅन घ्यायचा असेल तर 77 डेजची व्हॅलिडिटी, जो प्लॅन मला घ्यायचा असेल त्यातला मला हा 77 डेजचा प्लॅन घ्यायचा आहे. मी इथे सिलेक्टला क्लिक करेल. प्लॅनला मी सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे वॉलेट पिन मागतात. वॉलेट पिन म्हणजे काय, एक असा पिन असतो, 4 अंकी 6 अंकी पिन असतो की जो फक्त तुम्हालाच माहित पाहिजे. पण इथे पिन तुम्ही टाकला की तुमच्या वॉलेटमधलं बॅलन्स डिडक्ट होईल, पुढच्याला रिचार्ज जाईल आणि रिचार्ज गेल्याच्या नंतर जे काय तुम्हाला 3%, 4%, 5% कमिशन असेल. उदाहरणार्थ जर का तुम्ही 500 रुपयाचं रिचार्ज जर केलं, 500 रुपयाच्या रिचार्जवर जर का तुम्ही तुम्हाला 3% कमिशन तर 15 रुपये लगेचच तुम्हाला मिळतील. लागलीच तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये पेमेंट यामध्ये मिळून जाईल. मी इथे पिन जर का इथे टाईप केला आणि जर का पेला इथे क्लिक केले की लागलीच माझं पेमेंट इथून होऊन जाईल. या पद्धतीने अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता. जर का कोणी आलं की मला म्हटलं की मला माझं लाईट बिल भरायचं आहे, तर लाईट बिल भरण्यासाठी इथे बघा इलेक्ट्रिसिटीचं ऑप्शन आहे, इलेक्ट्रिसिटी दिसतंय. मी इथे इलेक्ट्रिसिटीला येईल, इलेक्ट्रिसिटीला क्लिक करेल. तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिसिटीची जी काही सर्व्हिस प्रोव्हाइड करते त्या कंपनीचं नाव आहे महाडिस्कॉम. इथे कंपन्यांची नावं येतात वेगवेगळे. इथे बिल पेमेंटला मी क्लिक करेल, लेफ्ट साईडला मला बिल पेमेंट आहे. बिल पेमेंटला क्लिक केल्याच्या नंतर इथे हे वेगवेगळ्या कंपन्या जसं की अदानी आहे, अजमेर आहे, आंध्र प्रदेश आहे, सर्व देशातल्या जेवढ्या कंपन्या आहेत सर्व कंपन्यांची नावे इथे आहेत. तर आपली महाराष्ट्रामध्ये जी कंपनी आहे ती महाडिस्कॉम आहे. मी खाली येईल, खाली आल्याच्या नंतर मी इथे Maharashtra state electricity distribution company limited इथे दिसते, मी इथे क्लिक करेल. इथे क्लिक केल्याच्या नंतर उजव्या साईडला मला डिटेल्स मागतील. कन्झ्युमर नंबर, कन्झ्युमर नंबर म्हणजे माझं जे लाईट बिल असेल त्या लाईट बिलवर कन्झ्युमर नंबर असतो, कन्झ्युमर नंबर मी इथे टाईप करेल.
त्यानंतर मोबाईल नंबर टाईप करेल. मोबाईल नंबर टाईप केल्याच्या नंतर कन्झ्युमर नंबर टाईप केल्याच्या इथे फेच बिल ऑप्शन आहे. फेच बिल क्लिक केल्याच्या नंतर सर्व जो तुमचं महिन्याभराचं बिल आलेलं आहे सर्व बिल इथे येतं. आणि सेम मागे पाहिल्याप्रमाणे तुम्ही पिन जर का एंटर केला तर लागलीच तुमच्या वॉलेटमधलं पेमेंट कट होईल आणि लाईट बिल सुद्धा पे होईल आणि इन्स्टंटली तुम्हाला जेवढं कमिशन आहे ते लागलीच कमिशन तुम्हाला मिळून जाईल. या पद्धतीमध्ये ह्या सर्व सर्व्हिसेस अत्यंत युजर फ्रेंडली असे इंटरफेस आहे आणि सर्व सर्व्हिसेस तुम्ही या माध्यमातून करू शकतात, सॉरी लोकांना देऊ शकतात आणि पर्यायानं तुम्ही तुमचं कमिशन या माध्यमातून मिळवू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा CSC log इनचा पूर्णपणे लुक आहे. CSC आणि CSC तुमचं ज्यावेळेस पूर्ण काम होईल, लॉग इन तुम्ही केले, आता लॉग आउट करायचं असेल तर उजव्या साईडला हे लॉकचं चित्र आहे, इथे मी क्लिक केल्याच्या नंतर लगेच विंडो पूर्ण लॉक होईल. लॉग आउट मी झालो, पुन्हा मला लॉग इन करायचं असेल तर लॉग इन करण्यासाठी उजव्या साईडला मला एक लॉग इनचा ऑप्शन दिसते पाहे, लॉग इन. मी इथे पुन्हा उजव्या साईडला लॉग इन ऑप्शन दिसते, पुन्हा लॉग इनला क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा युजर आयडी पासवर्ड केली की पुन्हा मी लॉग इन होऊ शकतो. ठीक आहे, तर अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण ह्या सेवा पब्लिकला देऊ शकतो. ठीक आहे, CSC ID चे फायदे मी तुम्हाला सांगितले काय आहे, CSC ID ची दुकान आपण कुठे टाकू शकतो तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही प्रत्येकाने या CSC च्या शॉपचा उपयोग किंवा लाभ कधी ना कधीतरी घेतलेला आहेच, हे तुम्हाला माहित आहे. आणि आज मी तुम्हाला CSC ID log in करून कशा पद्धतीने सर्व्हिसेस तुम्ही लोकांना देऊ शकता हे सुद्धा सांगितलेलं आहे. एवढाच आजचा ह्या टॉपिक मधला विषय होता. भेटू आपण पुढच्या टॉपिक मध्ये. धन्यवाद.